विधानसभा निवडणुकीबाबत मनोज जरांगे पाटलांनी एक मोठं विधान केलं. विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे की निवडून आणायचे याचा निर्णय Maratha समाजाच्या बैठकीत घेतला जाईल, असं वक्तव्य जरांगे पाटलांनी केलंय. zee 24 तासचे कार्यकारी संपादक कमलेश सुतार यांनी घेतलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत जरांगे बोलत होते.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेत उमेदवार उभे करणार आहात मनोज भाऊ, की तुम्ही पुन्हा यावेळेसच्या निवडणुकांसारखं की इथे आवाहन करणार आहात फक्त की अमुक अमुक उमेदवार पाडा किंवा समाजाने एक गट्टा मतदान करा? काय नक्की तुम्हाला वाटतं, काय केलं पाहिजे?
दादा, मी समाजाला विश्वासात घेतल्याशिवाय कधीच कोणताच निर्णय घेतलेला नाही, कधीच.
बर बर.
समाजाची बैठक घेऊन ते ठरवणार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचेत का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचेत. आणि एकदा ठरलं की त्याच मतावर आम्ही ठाम राहतो, फिरून बदलत नाही, त्याच मतावर ठाम राहतो. कारण मला समाज बघणं आहे दादा, चार दोनशे जणांसाठी उभ्या समाजाचं वाटोळं मी नाही करू शकत. समाजाची भावना काय, माझ्या समाजाची किंमत राहिली पाहिजे, माझ्या समाजाची प्रतिष्ठा टिकली पाहिजे, माझ्या समाजाचं वजन जशाला तसं राहिलं पाहिजे, पावर ही गोरगरीब मराठ्यांच्याच हातात राहिली पाहिजे, हे मला सांभाळून घेणं आहे.
Zee 24 taas.